रायगड आणि इतर जिल्ह्यावरून पालकमंत्री पदावरून लसी सुरू आहे कसं बघता तुम्ही या आतापर्यंत पालकमंत्री पद डिक्लेअर व्हायला पाहिजे नाहीये हा जिल्ह्याचा विषय दिसत नाहीये हा राजकीय विषय दिसतोय कारण जिल्ह्याचा विषय म्हटलं तर मागच्या वेळेस स्वतः एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असताना रायगडचे पालकमंत्री तटकरेच होते त्यात काय विशेष आता तर ते मुख्यमंत्री नाही मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षाचा झालेला आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं हे राजकीय हेतून प्रेरित असलेल्या अशा प्रकारचा हा पालकमंत्र्यांचा विषय आहे जिल्ह्याचा मुद्दा हा मला मुळीच वाटत नाही दुसरा विषय त्याची हत्या झाली होती अक्षय शिंदेची म्हणजे एन्काउंटर सांगत होता मात्र आता हे स्पष्ट व्हायला लागले की ते एन्काऊंटर नसून ती हत्या आहे जवळपास पाच पोलीस अधिकाऱ्यांनी आम्ही त्यावेळेस म्हणत होतो शिक्षा झाली पाहिजे नाराज आम्हाला त्याच्याविषयी मनात शंका असण्याचं काहीच कारण नाही पण जे याच्यातले आणखी आरोपी होते हे आरोपी समोर येऊ नये किंवा त्याची वाच्यता होऊ नये म्हणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला असा आमचा ठाम आरोप आहे आणि मला वाटतं चौकशी डिटेल्स झाली तर नक्की याच गोष्टी समोर येतील कारण अक्षय शिंदेचा एनकाउंटर झाल्यानंतर संस्था चालक त्यांना अटक झाली ते सुटले पण पण तिथे आणखी काय काय चालत होतं याच्या मागे संस्थाचालक सहभागी होते का याच्या आधी काही बालकांना अशा पद्धतीने एक्स्टॉर्शन केलं का हे सगळे मुद्दे चौकशीत आले असते आणि ते येऊ नये संस्थेला संरक्षण द्यावं संस्थेतल्या लोकांना संरक्षण द्यावं म्हणून अक्षय शिंदेचाच आवाज बाहेर येऊ नये अशा प्रकारची खबरदारी त्यावेळेस घेतली असावी असा, असा शंका अशी शंका त्यावेळेस व्यक्त केली आणि आज आजही आम्ही व्यक्त करतोय आणि मला वाटतं आता चौकशीत हे सगळं समोर येत आहे संभाजीनगरचे पालकमंत्री झाल्यानंतर चांगलेच हवे आलेले दिसत आहेत आणि ते फटकेबाजी करतायत ते तुमच्यावर टीका करतात की माझ्या विरोधात जो उमेदवार दिला त्याची चिंता नव्हती जो पैसे घेऊन उमेदवारी मला असं वाटतं आपल्या आपल्या पक्षाची आपण चिंता करावी तुमच्या तोंडाला फेस आणला होता तुम्ही जर पैशाचं आणि इव्हीएमचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं पाच पंचवीस हजारांनी पराभूत झाले असतात आणि मजबूत उमेदवार दिला त्याचा राग त्यांच्या मनात होता तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे आणि त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं कारण हे सगळं मॅनेज होतं आधीपासून आम्हाला माहिती होते आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाहीये आणि म्हणून मजबूत उमेदवार दिला निवडून येता येता तुमच्या तोंडाला फे फेस आला म्हणून असे आरोप आता करतात ते म्हणतात काहीतरी महत्वाचे कोण आला पक्ष त्यांचा विचारतात मला वगैरे वगैरे असं मला एक सांगा ही पागल आहे का कोणी ज्या उमेदवाराला उमेदवार द्यायचा त्याला विचारून उमेदवारी दिली जाणार का या सगळ्या गोष्टी कपोल कल्पित आहे संजय शिरसाट फार राज्याचे नेते स्वतःला समजतात मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी थे त्यांना कोणी विचारतं का येणार का त्यांचा तर असा दावा आहे की मेळावे घ्यायचे की मात्र आमच्या नादार लागायचं नाही नादर लागू नका आमच्यातला शिवसैनिक जिवंत आहे पालकमंत्री कसा असतो तुम्ही आता शिका दाखवून द्या काही दाखवणार नाही तुमच्या तुमच्या मुंबईतल्या धंद्यात तुम्ही व्यस्त राहाल तुमचे तुमचे मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं आहे तुम्हाला <coughs> या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या वेळ याच्यात मतदारसंघाची काय स्थिती दुरावस्थाच आहे ना तुमच्या मतदारसंघाची आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे कुठं सोडवण्यासाठी हे तर नॉन रेसिडेन्शियल संभाजीनगर करत संजय शिरसाड म्हणजे नॉन रेसिडे मागच्या <coughs> जवळपास पंधरा वर्षापासून ते नॉन पंधरा काय जास्त वर्ष झाले असतील संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते बाकी पाच दिवस तर ते मुंबईतच राहतात आणि काय विकासाचे काय दिवे लावणार आहेत ते तुमचं पालकमंत्री राहणार तुमच्या पक्षाचा विषय नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा असं माझी त्यांना विनंती आणि सूचना दोन्ही पण आहे तुम्ही जे उल्लेख केला मुंबईमध्ये त्यांचे काय काय व्यवसाय आहेत उद्योग आहेत धंदे आहेत सगळ्यांना माहिती आहे तर ते आम्हाला पत्रकारांना माहिती नाही हे स्पष्ट सांगतो ना बदल्या याच रिझर्वेशन उचलून दे त्याच रिझर्वेशन उचलून दे दलाली धंदे यांचे अनेक प्रकार स्पष्ट करून दाखव ना अनेक प्रकारे बदल्या या कुठल्या कुठल्या त्यांच्या पत्राचं रेकॉर्ड आहे माझ्याकडं मुख्यमंत्री कार्यालयातून मी मागवलो होतो की रायगडच्या बदल्या करा पालघरच्या बदल्या करा सिंधुदुर्गच्या बदल्या काय संबंधित त्यांचा हे संभाईनगरचे राहणार आहे संभायनगर एखादी बदली सुचवली मी समजू शकतो रायगड सिंधुदुर्ग पालघर रत्नागिरी इकडच्या बदल्यांचे पत्र यांचे कित्येक लोकांचे आणि ते पत्र आणि ते करून घेतलेले आहेत त्यांनी असं पण की नुसतं पत्र दिले स्वतः व्यक्तिगतरित्या करून घेतलेले मग त्याचा सगळा कच्चा चिठ्ठा माझ्याकडे जमा आहे मला सांगा ना सिंधुदुर्ग एखादी बदली करायचा संजय शिरसांचा काय हा संभाजीनगरात एखादा आला पाहिजे किंवा आला नाही पाहिजे असं मी समजू शकतो सिंधुदुर्गशी काय घेणं रायगडशी काय घेणं पालघरशी काय घेणं असे अनेक विषय असे अनेक पत्र त्यांनी दिलेले सीएम ऑफिसला सीएम ऑफिस मधून ते पत्रच पप्लीच झालेले मी एकदा सगळी यादी मागवली होती मागच्या काळात त्यात सगळ्यात जास्त पत्र होतं यांचे कशासाठी देतात महापालिकेला अनुदान द्या मट हे जर केलं तर तुम्ही पालक म्हणतो म्हणून काम केलं असं मी समजेल हे तर असे तर छोटे मोठे काम तर कोणी करतो झाले लाडकी बहीण योजनेमध्ये जे निराधार होते जे श्रावण बाळामध्ये ज्यांनी लाभ घेत सरकारने म्हटलेलं आहे दुसऱ्या योजनेचा लाभ घेणाऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही आता सरकार काय काय त्याला लिस्टिंग लावते ती कळेल निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी लाच दिली अक्षरशः दीड हजार रुपये प्रत्येकाला आता ही लाच दिल्यानंतर आता एक एक त्यांना आठवतात आठ शर्थी हो तेव्हा आठी सहितच फॉर्म करणे स्वीकारले कारण तेव्हा निवडणुकीची लाच द्यायची होती काल काल संजय राऊत मध्ये नवीन उदय होणार आहे त्याचं म्हणणं असं होत की उदय सामंत जे आहे ते तुम्हाला का बंद करू शकतो प्रश्न आला ते प्रश्न उदय जरा किरीट सोमय बांगलादेशी मुसलमानाचा विषय घेऊन तर सिल्लोडला आले होते आणि तिकडे मोठ्या प्रमाणात बांगलादेशी येताना आम्ही त्यांच्या विरोधात लढणार बांगलादेशी मुस्लिमांची स्पेशल बस भरून त्यांना बांगलादेशला रवाना करा वगैरे वगैरे बोलत होते आता जिथं आले सिल्लोड तिथं अब्दुल सत्तार साहेबांचा सपोर्ट त्यांच्या सरकारलाच आहे त्यांनी संरक्षण दिलेलं असावं अशा बांगलादेशींना आधी अशा आमदारांच्या ज्या चौकशा अर्ज आलेले त्याच्यात जरा देवेंद्र फडणवीस यांना जाऊन जरा विनंती करा म्हणा किरीटजींना जाऊन आधी त्या चौकशा करा वेगवेगळ्या पद्धतीने कसे गैरप्रकार सिल्लोड मध्ये होतात बांगलादेशी तर सगळे कुठले का असो नुसतं सिल्लोडचे नाही या देशातले हकलून दिले दे पाहिजे त्याच्याविषयी काय म्हणा शंका असायचं काही कारण हाकळूनच दिले पाहिजे पण सरकार देशात तुमचं आहे राज्यात तुमचं आहे कोण संरक्षण देतं त्यांना कोण येऊ देत त्यांना हे पण जरा जनतेसमोर आलं पाहिजे एकनाथ शिंदे गेलेत नाराज तर त्यांची नाराजी खरी असल्याचं संजय राऊत म्हणतात आणि उदय सामंत पंधरा आमदार आहेतच नाव नाराजी असेल ते सीएम झाले नाही तिथपासूनच त्यांची नाराजी आहे कारण त्यांच्या नावावर त्यांच्या सगळ्या आयडियाने सरकार आलेलं आणि नंतर त्यांनाच बाजूला केलेलं तेव्हा नाराजी तर तिथपासून मुख्य आहे ह्या बाकीच्या आता छोट्या छोट्या नाराजी आहेत नवाब मलिकांची पुन्हा चौकशी होणार आहे समीर नवाब वानखेडे बहिणी का नवाब मलिकांच्याच बहिणी माझ्या माहिती म्हणून नवाब मलिकांच्याच बहिणीनं बहिणीने तक्रार दिली त्यांच्या विरोधात समीर वानखेडेच्या बहिणीने नाही पुढची अपडेट आहे समीर वानखेडेच्या बहिणीने पण नवाब मलिक नाही ठीक आहे ना जी काही तक्रार <laughs> असेल त्याची चौकशी सरकारने केली पाहिजे नवाब मलिक असेल नाही तर कोणी असेल एखादा राजकारणात कोणी कायम स्वरूपी कोणाचा शत्रू नसतो मित्र नसतो असं समज आता तुम्ही मातोश्रीचे खूप जवळ येते आता पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेमध्ये फूट पडण्याची काही चर्चा सुरू आहे पुन्हा जर त्यांनी टाळी दिली तर तुम्ही त्यांना समावून घेणार का किंवा एकत्र येण्याची काही चिन्ह आहेत मला असं वाटतं हे स्वप्न पाहण्याची काही आवश्यकता नाही संघटनेला संघटनेचं काम ताकदीनं करावं लागेल कोणी येईल त्याला टाळी देईन कोणी जाईल त्याला टाळी घे या भानगळीत करायची मला असं वाटत नाही शिवसेनेला गरज आहे मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना बळकटीनं उभा राहील आणि हे सत्ता सोडून कोणी येणार नाही सत्तेचे हापापलेले लोक आहे ते सत्ता सोडून कोणीही इकडे तिकडे जाणार नाही किती जरी काही जरी ओरडलं कोणी जरी नाराज असला तर काही होणार नाही पहाटेचा शपथविधी झाला होता त्याच्यावरून छगन भुजबळांनी आणखीने गोप स्फोट केला की त्यांचं म्हणणं पहाटेच षड्यंत्र षडयंत्र होतं ते षडयंत्र कोणी रचलं उद्धव ठाकरे तर षडयंत्र रचू शकत नाही काँग्रेस नेतेही रचू शकत नाही मग षडयंत्र कोणी रचलं असं विचारताना की षडयंत्र राष्ट्रवादी लोकांनी भाजप याविषयी माहिती नाही मात्र मला आठवतं की दोन हजार एकोणीस मध्ये बैठका सुरू होत्या शरद पवार उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांमध्ये बैठका सुरू होत्या त्यावेळी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यात काहीतरी वाद झाला शरद पवार निवडले फार वरिष्ठ स्तरावरच्या बाबी आहेत मला याच्यातलं जास्त कोणतंही ज्ञान नाही त्यामुळे छगन भुजबळ काय म्हटले षडयंत्र होतं नव्हतं पण हे तर सत्य आहे की भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा पवार यांचा शपथविधी झालेला होता एकोटाळे झाल्यामुळं ती योजना करणार असल्याची माहिती आहे होऊ शकतं कारण योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी आणलेली असताना तिचा जर मिसयूज झाला तर मला असं वाटतं अशा योजना बंदच होत असतात आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या हिताच्याऐवजी अन्य हितासाठी जर स्वार्थासाठी वापरले असेल राजकारणासाठी वापरले असेल तर मला असं वाटतं निश्चित त्याचा परिणाम शेतकऱ्यांनाच भोगावा लागणार आहे त्याला जबाबदार हे जे मधले लोक आहेत विशेषतः सत्ताधारी पक्षातले आणि अधिकारी मंडळ हे जबाबदार राहतील सर्व जिल्हा प्रमुखांची बैठक आहे ही महत्वाची बैठक मानली जाते त्याच्या आधी ला जाहीर सभा आहे ना, ना उद्धव साहेबांची बैठक नंतर जे काय व्हायचं ते सभेतच होणार आहे बैठक आमची संघटनात्मक कामकाजासाठी आहे तेवीस ला अंधेरीला मोठी सभा आहे उद्धव साहेबांची महाराष्ट्राची लाडके एकवीसशे रुपये आहे ते मार्च महिन्यानंतर मिळणार असं विखे पाटील म्हणतात तर अजित पवार म्हणतात छान छाननी होणार आता बोललो ना हा मुद्दा की ज्याला यांना योजनेचा लाभ आहे मग संजय गांधीचा असेल शेतकऱ्यांच्या काही योजनेचा असेल त्याला या लाभ देणार नाही छाननी होणार याच्या अर्धे लोक काढणार आणि मग एक विषय करणार लॉटरी संघटनावाले आंदोलन करण्याची तयारी आहे पण लॉटरी वाचेल माझं मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे एक दोन दिवसात बैठक होईल मुंबईला निश्चित लॉटरी महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होणार नाही कारण परदेशी लॉटरी येऊन इथं व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करतात आणि महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद का हा प्रश्न आहे त्याच्यावर अनेक मराठी व्यावसायिक महाराष्ट्रातले व्यावसायिक थोड भरतात वर्षानुवर्ष करतात महाराष्ट्र लॉटरीमध्ये काही सुधारण्याची आवश्यकता आहे वितरणामध्ये तिथे त्रुटी आहे जाहिरातबाजीमध्ये त्रुटी आहे ज्या पद्धतीनं बाहेरच्या राज्यातल्या लॉटरी इथं येऊन नागालँडची लॉटरी तामिळ केरळची लॉटरी तामिळनाडूची लॉटरी इथं येऊन त्या व्यवसाय करतात आणि महाराष्ट्र राज्य लॉटरी कशी काय बंद होणार तर महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करता येणार नाही अशी भूमिका आमची तरी आहे शरद पवार उद्धव ठाकरे यांची भेट झाली पुढील वाटचाली झाली असेल कारण असे नेते वेगवेगळे वरिष्ठ नेते भेटत असतात त्या हेतून मला वाटतं पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांची बैठक झाली निश्चित सगळ्या राजकीय महाराष्ट्राच्या येणाऱ्या काळातल्या विषयावर चर्चा झाली असेल असं मला तरी वाटत भरत गोगावलीची पाठराखण केली एकनाथ शिंदेनी कार्यकर्ता इतकी वर्ष का केल्यानंतर पालकमंत्री पदाच्या अपेक्षा ठेवणं जाईल असं असं ते मुख्यमंत्री असताना खर तर त्यांना मंत्री करायला पाहिजे होत आणि पालकमंत्री करायला पाहिजे होत त्यावेळेस भरत यांचा निष्ठावंतपणा काय नाही आठवला आताच कसा काय आठवला तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होते भरत गोगावले यांची मंत्रीपदाची तीव्र इच्छा होती त्याच वेळेस दिला असता आणि पालकमंत्री गेलो होतं त्याच काय नाही केलं तुम्ही स्वतः खुर्चीवर बसलेले असताना केलं नाही आणि आता तुम्ही निष्ठावंत विषय बोलताय